नमस्कार. आज विरार येथे नालासोपाराचे युवा आमदार, आमदार क्षितिज ठाकूर यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण वसई तालुका, पालघर जिल्ह्यातून सर्व कार्यकर्ते विरार विवा कॉलेजमध्ये एकवटले आहेत. आता आपल्यासोबत युवकांची धडकन आणि युवकांना हमेशा प्रेरणा देणारे माजी नगरसेवक हार्दिक राऊत साहेब आहेत. ते काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. नमस्कार दादा.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व व्ह्युअर्सना सांगू इच्छितो, बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार आमचे क्षितिज ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही संपूर्ण बहुजन विकास आघाडी, युवा विकास आघाडी, महिला विकास आघाडी, पालघर जिल्हा व संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले दादांचे चाहते आज इथे मोठ्या स्वरूपामध्ये उपस्थित आहेत आणि दादांच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी, त्यांचे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी ज्येष्ठांपासून लहानांपर्यंत सर्व इथे आज उपस्थित आहेत. आज वसई विरार शहरासाठी नाही तर पूर्ण पालघर जिल्ह्यासाठी एक महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण आजच सुप्रशस्त असं मोठं हॉस्पिटल जे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार होत आहे आणि त्याला शासनाची मंजुरी मिळाली आणि त्याचा आज भूमिपूजन सोहळा क्षितिजदादांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ नालासोपारा मौजे आचोळे येथे होणार आहे. तसेच वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालयाचे सुद्धा आज उद्घाटन होणार आहे. तर लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर, प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर, बोईसरचे आपले आमदार राजेशजी पाटील व बहुजन विकास आघाडीची संपूर्ण टीम यांची जी पाठपुरावा करण्याची पद्धत आहे, गेले 30 वर्ष विविध माध्यमातून 30-35 वर्ष जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरपालिका, त्यानंतर महानगरपालिका, जिल्हा नियोजन समिती या सर्व ठिकाणी आपले सदस्य आणि आपल्या आजी माजी सदस्यांच्या माध्यमातून, आमदार, लोकप्रतिनिधी, आजी माजी खासदार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत तसेच सर्व ठिकाणी पाठपुरावा करून मंजूर केलेली विविध कामं आज आपल्या इथे लोकार्पणास येत आहेत. तसेच क्षितिज दादांना पुनश्च एकदा आम्ही सर्व मंडळी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व व्ह्युअर्सना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. तुम्ही इथे येऊन जो आज आमचा इंटरव्ह्यू घेतला त्याबद्दल तुमचे आभारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तर आपण आता बघितलं की हार्दिक राऊत साहेबांनी सांगितलं की आम्ही बड्डे म्हणजे फक्त लोकांनी येऊन शुभेच्छा देऊन आम्ही भेटीगाठी घेऊन चालणार नाही, तर वसईसाठी आज नवीन हॉस्पिटल आणि नवीन म्युन्सिपलचं कार्यालय ह्यांचं देखील उद्घाटन होत आहे. त्यामुळे आपल्या प्रत्येक बड्डेतून काही ना काही नवीन कामं होत असतात. Vasai Live न्यूजसाठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, धनंजय ठाकूर. नमस्कार.